आपल्या मागणीवर आजही ठाम आहेत त्यांनी सतरा तारखेपर्यंतचा आल्टिमेटम दिलेल्या आहे नाही नाही त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाले आहे गाव लेवलला समिती झाली गावामध्ये एखाद्याकडे कोणी दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंध आहे ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणतो तर त्याच्यात त्यालाही एफिडेबिटवर त्याला सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे त्यामुळे मनोज जनांगी पाटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे मनोज जनांगी पाटील यांची आक्रमकता मराठा समाजाला असेल किंवा ओबीसी समाजाला असेल किंवा सरकारला असेल मागास करू शकते का किंवा धोका आहे का आक्रमक आक्रमकतेच भय असण्याचं काही कारण नाही आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमकपणे ज्या मागण्या मानल्या जातात ते के के जा जा सरकार मान्य करत आहे मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता हे कमी होईल